नमस्कार मंडळी, आजची प्रसन्न सकाळ नियमाप्रमाणे पहाटे उठून सगळं छानपैकी आवरून खाली आले. आज महालक्ष्म्यांचा तिसरा दिवस. आजचा दिवस कसा साजरा केला ते सांगते. आधी पहाटे महालक्ष्म्यांचं, गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. 8 वेळा श्रीसूक्त म्हटलं, गणपती स्तोत्र म्हटलं. सगळं म्हणेपर्यंत बाहेर उजाडायला लागलं. महालक्ष्म्यांसमोरचे दिवे लावले, त्यामध्ये तेल घातलं. त्यानंतर बाहेर येऊन प्रसन्न मनाने सूर्यनारायणाचं दर्शन घेतलं, नमस्कार केला. अग्निदेवतेची त्यानंतर पूजा केली. अग्निदेवतेला हळदी कुंकू वाहिलं, नमस्कार केला. गरम गरम आल्याचा चहा करायला ठेवला. चहा घेता घेता दिवसभरात काय काय कामं करायची आहेत ते मनोमन ठरवलं. आईंनी सगळं छानपैकी आवरून आधी महालक्ष्म्यांना दूध साखरेचा नैवेद्य दाखवला, तसंच गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवला. त्यानंतर त्यांनी देवाची पूजा केली, नित्यसेवेचं त्यांचं वाचन केलं. एकीकडे विष्णू सहस्त्रनाम, श्रीसूक्त, व्यंकटेश स्तोत्र ऐकत ऐकत आम्ही सगळेजणं कामं करत होतो. रात्रीच सगळं छानपैकी घर आवरून ठेवलं होतं. घर स्वच्छ पुसून झाडून ठेवलेलं होतं, त्यामुळे सकाळी सगळं घर नीटनेटकं स्वच्छ असतं. वेळच्या वेळी भांडी घासून टेबल पुसून ठेवला होता. इतर सगळी छोटी मोठी कामं करून ठेवलेली होती. आईसुद्धा तोपर्यंत आली. आईने हार केले, त्यानंतर दुर्वाच्या जुड्या निवडल्या. आज महालक्ष्म्यांचा तिसरा दिवस. आज संध्याकाळी हळदी कुंकू होतं. आज तिसऱ्या दिवशी म्हणजेच मूळ नक्षत्रावर गौरींचे, महालक्ष्म्यांचे विसर्जन करतात. सकाळी पौत्याच्या सुताच्या 16 गाठी पाडतात. गौरी पूजनात काशीफळाच्या फुलाला खूप महत्त्व आहे. आपल्याकडे गौरी आगमन ते गौरी विसर्जनापर्यंतचे सर्व विधी धार्मिक पारंपरिक पद्धतीने प्रत्येक घरात वर्षानुवर्ष चालत आलेल्या रीतीप्रमाणे पार पाडले जातात. संध्याकाळी सगळेजण हळदी कुंकाला येणार. सगळी स्वयंपाकाची पूर्वतयारी करून ठेवली. 40 माणसांचा स्वयंपाक करायचा होता. आधी महालक्ष्म्यांसाठी नैवेद्याचा स्वयंपाक केला. वरण भात, 2 भाज्या, कोशिंबीर, चटणी, रसमलाई असा सगळा नैवेद्याचा स्वयंपाक केला. आईंनी महालक्ष्म्यांना, गणपती बाप्पाला, घरच्या देवाला नैवेद्य दाखवला. त्यानंतर आम्ही दुपारी आरती केली सगळ्यांनी मिळून आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या तयारीला लागलो. मिस्टरांनी दूध आटवून आधी संध्याकाळसाठी रसमलाई केली. त्यानंतर मी एकीकडे छोले फोडणीला टाकले, छोले केले. नंतर टोमॅटो, शिमला मिरची, पनीर घालून मिक्स अशी भाजी केली. तोंडली भाताच्या सगळ्या भाज्या चिरून घेतल्या आणि तोंडली भात केला, बुंदी रायता केला. भावाने फ्लावर बटाट्याची कोरडी भाजी केली. नंतर बटाटवडे, पोळ्या असा सगळा छानपैकी मेनू होता. संध्याकाळी 6 वाजता सगळ्या जणी जमल्या. सगळ्या बायका आल्यानंतर सगळ्यांनी मिळून भजनं म्हटली, देवाची गाणी म्हटली, श्रीसूक्त म्हटलं. सगळं वातावरण आनंदी आणि प्रसन्न वाटत होतं.
त्यानंतर महालक्ष्म्यांना कानोले आणि दहीभाताचा नैवेद्य दाखवला. तसंच गणपती बाप्पाला संध्याकाळी नैवेद्य दाखवला. गणपती बाप्पाची, महालक्ष्मीची, शंकराची अशा सगळ्या एक एक करून आम्ही भरपूर आरत्या म्हटल्या आणि सगळ्या ज्या बायका आल्या होत्या सगळ्यांनी महालक्ष्मीची गणपतीला आरती केली. आरती झाल्यानंतर सगळ्यांनी जेवणं केली. त्यानंतर सगळ्या सुवासिनींना आईंनी आणि मी हळदी कुंकू दिलं, त्यांच्या ओट्या भरल्या. अशा प्रकारे आनंदी उत्साही वातावरणात आम्ही हळदी कुंकवाचा हा आमचा कार्यक्रम इथे साजरा केला. आणि सगळा कार्यक्रम झाल्यानंतर मुलाने महालक्ष्म्यांना त्यांच्यावर अक्षता टाकल्या, गणपती बाप्पावर अक्षता टाकल्या, महालक्ष्म्यांचे मुकुटे हलवले. दुसऱ्या दिवशी सकाळी महालक्ष्म्या निघताना त्यांच्याजवळ भरून ठेवलेल्या कुंकवाच्या करंड्यात त्यांची बोटं उमटलेली बघून अक्षरशः डोळ्यात पाणी तरळलं आणि त्यांचा आशीर्वाद आम्हाला सगळ्यांना मिळाला. खूप खूप छान वाटलं. अशा प्रकारे अमेरिकेत आम्ही महालक्ष्म्यांचा हा सगळा जो कार्यक्रम आहे तो साजरा केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल याची खात्री आहे. धन्यवाद.